288 निवडणूक निर्णय अधिकारी आणि 288 सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. यासाठी एकूण पोलिंग स्टाफ, काउंटिंग स्टाफ एकूण 66,775 निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. यामध्ये एकूण मतदार, पुरुष मतदार हे 53,79,931 असतील, महिला मतदार 53,22,870 असतील आणि इतर मतदार म्हणजे याच्यामध्ये ट्रान्सजेंडर येतात ते 775 मतदार असतील. अशा अनुषंगाने एकूण मतदार 1,07,03,576 असतील. 13,355 मतदान केंद्राच्या माध्यमाने ही निवडणूक कंडक्ट केल्या जाईल. एकूण 246 नगर परिषदाची निवडणूक होत आहे. 42 नगरपंचायती आहेत. 288 अध्यक्षपदांच्या जागा आहेत. एकूण प्रभाग 3820 आहेत. एकूण सदस्य संख्या 6859 आहे. त्यापैकी महिलांसाठी 3492 प्रभाग हे आरक्षित आहे. अनुसूचित जातीसाठी 895 जागा आहेत, त्यापैकी 498 महिलांसाठी आरक्षित आहे. अनुसूचित जमातीसाठी 338 सदस्यपद आहेत, त्यापैकी 187 महिला असतील. नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी 1821 जागा आहेत, त्यापैकी 1005 महिला असतील आणि सर्वसाधारण 3805 जागा असतील, त्यापैकी 1802 महिला असतील.